नमस्कार, मी माधुरी रंगारी स्वागत करते आपल्या सर्वांच्या माझ्या यूट्यूब चॅनल Madhuri Rangari Vlogsमध्ये. आणि आता हिवाळा सुरू झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त सकाळचे वातावरण आहे, छान सोनेरी पहाट, मस्त इकडे सगळीकडे धुके पसरलेले आहेत, बघू शकता दूरपर्यंत छान मस्त हिरवेगार पसरलेले आहे, हिरवं हिरवं. आणि आता थंडीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली त्वचा. तर त्वचा ही आपली एकदम रुक्ष होत असते थंडीमध्ये. तर हिवाळ्यात आपल्या त्वचेची काळजी कशी घ्यायची त्यासाठी आपल्याला घरगुती उपाय, घरच्या घरी राहून आपण कशी काळजी घेऊ शकतो त्वचेची, ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा, हे वातावरण आमच्या सभोवतालचे किती मस्त हिरवंगार दिसत आहे, छान हिरवं हिरवं. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला मी सांगितलेल्या घरगुती टिप्स आवडल्या की नाही आवडल्या ते. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला की आपण आपल्या त्वचेची काळजी हिवाळ्यामध्ये कशी घेऊ शकतो. तर आता थंडी जी सुरू झालेलीच आहे आणि खूप जास्त थंडी आहे, बघू शकता मस्त छान वातावरण आहे. तर हिवाळ्यामध्ये आता थंडीची त्वचेची काळजी कशी घ्यायची त्यासाठी मी घरगुती उपाय सांगणार आहे. तर सर्वात आधी आपण सकाळी चहा प्यायची तर सर्वांना सवय आहेच आणि हिवाळ्यात मस्त गरम चहा मिळाला एक कप तर खूप छान. तर आपण चहा बनव दुधाचा चहा तर बनवतोच. तर चहा बनवायसाठी सकाळी रोज तर चहा तर बनवतोच आपण. तर चहा बनवताना आपण दूध जे गरम तापवायला ठेवतो त्याच्यामधलंच थोडंसं आधी कच्चं दूध बाहेर काढून ठेवायचं बाजूला, दोन चमचे ते तीन चमचे, आणि त्या कच्च्या दुधानेच चेहऱ्याला माले हलक्या हाताने मसाज करायची. म्हणजे दूध गरम हो गरम होईपर्यंत आपल्या चेहऱ्याला मसाज पण करून होते, तेवढंच आपला वेळ वाचतो. दुसरी जी टिप्स आहे की तोच दूध गरम झाल्यानंतर जी दुधाची साय असते ती साय बाजूला काढायची, त्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकायची आणि छान त्याला मिक्स करायचं आणि चेहऱ्यावर, हातापायावर वगैरे त्याच्यानी मसाज करायची. आणि हे जे आहे साय आणि हळद हे आपण लहान बाळांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्या त्वचेसाठी उपयोगी असते. हे नाही की त्याचे काही साईड इफेक्ट्स पण नसतात. म्हणतात ना पी हळद आणि हो गोरी, तर तसेच हा काही प्रकार आहे. आपण दुधाची साय आणि हळद मिक्स करून, एकत्र मिक्स करून छान त्याच्याने चेहऱ्यावर मसाज करायची, म्हणजे चेहऱ्यावरची जी डेड स्किन आहे ती निघून जाते. त्याच्यानंतर आहे स्क्रब. आपण दूध तापवायला ठेवलं तर तेच कच्चं दूध काढायचं दोन चम्मच आणि हलक्या हाताने चेहऱ्यावर मसाज करायची कच्च्या दुधाने, म्हणजे चेहरा पण आपला छान तजेलदार होतो आणि मॉइश्चर मिळते त्वचेला.
आणि दुधामधले जे इन्ग्रेडियंट्स असतात ते सुद्धा आपल्या त्वचेला मिळतात. ही झाली आपल्या पहिली टिप्स. दुसरी टिप आहे की तोच दूध गरम झाल्यानंतर जे दुधाची, त्याच्यानंतर तिसरं आहे सरसो तेल. हिवाळ्यामध्ये काय बाराही महिने आपल्याकडे सरसो तेल तर घरी अवेलेबल असतेच. तर सरसो तेल काय करायचं, गरम करून ठेवायचं, छानपैकी मस्त गरम करायचे. त्याच्यामध्ये लसण पाकळ्या टाकायच्या, पाच सहा लसण पाकळ्या आणि दोन तीन लवंगा, छान त्याला कडकडीत गरम करायच्या आणि मग थोडंसं कोमट असलं की मग ते शरीराला लावून ठेवायचे रात्री, किंवा मग रात्री जर आपल्याला वेळ नसेल तर पहाटेसुद्धा आपण आंघोळीच्या अर्धा तास आधी ते सरसो तेल पूर्ण शरीरावर लावून मसाज करायची आणि मग अर्धा एक तासानंतर आंघोळ करायची. हा झाला आपला तिसरा घरगुती उपाय. त्याच्यानंतर आहे आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण कडुनिंबाची पाने टाकू शकतो. जेव्हा आंघोळीसाठी पाणी गरम करतो ना त्याच वेळेस कडुनिंबाची पाने टाकायची, म्हणजे कडुनिंबाच्या पानांचा जो अर्क आहे तो त्या पाण्यामध्ये उतरतो आणि ते एक अँटीऑक्सिडंट्सचं काम करते, अँटीबायोटिक म्हणून सुद्धा काम करते. म्हणजे जी आपली त्वचा आहे ते शरीरावरचे सर्व जे काही किटाणू वगैरे असतात, जीवाणू वगैरे, ते त्याच्यामुळे नष्ट होतात, जे की आपल्या शरीरासाठी घातक असतात. म्हणून कडुनिंबाची पानेसुद्धा आपण आता हिवाळ्यामध्ये आंघोळीच्या पाण्या गरम पाणी करत असताना त्या पाण्यात टाकून मग त्या पाण्याने आपण आंघोळ करू शकतो. त्याच्यानंतर चौथा उपाय आहे की आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये जेव्हा आपण पाणी गरम करतो त्याच्यामध्ये कडुनिंबाची पाने टाकायची. कारण कडुनिंबाच्या पा पाण्यामध्ये जे इन्ग्रेडियंट्स असतात, खास औषधी तत्व असतात, ते सर्व पाण्यामध्ये अर्क उतरतो त्याच्या आणि त्याच्यामुळे आपली जी त्वचा आहे ती त्वचा निरोगी राहण्यासाठी मदत होते. म्हणून आपण कडुनिंबाची पाने आंघोळीच्या पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये जेव्हा गरम करायला ठेवतो पाणी तेव्हा कडुनिंबाची पाने टाकू शकतो आणि त्या पाण्याने मग आंघोळ करायची. तर हे आहेत घरच्या घरी आपण आरामातपणे आपण हे सर्व उपाय करू शकतो. तर तुम्ही नक्की करून बघा आणि सांगा की तुम्हाला हे उपाय कसे वाटले. म्हणजे ह्यासारखेच आणखी मग मी दुसरे व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी. तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, हाईप करा आणि सांगा तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. चेहरे तजेलदार ठेवायसाठी स्क्रब, तर आपण दुकानातून क्रीम्स वगैरे घेऊनच आणतो, त्याच्यापेक्षा मग तेवढे महागडे क्रीम्स वापरण्यापेक्षा आपण घरातल्या घरात उपलब्ध साहित्यातून सुद्धा स्क्रब बनवू शकतो. तर स्क्रब बनवण्यासाठी गव्हाच्या कुंडा, म्हणजे गव्हाचे पीठ जे आपण चाळतो आणि चाळल्यानंतर जो जाडसर जो उरतो तो कुंडा घ्यायचा, त्याच्यामध्ये हळद टाकायची, थोडंसं बेसन आणि साध्या पाण्याने किंवा मग दुधाने त्याला भिजवायचा आणि ते संपूर्ण शरीरावर आणि चेहऱ्यावर लावायचे. म्हणजे आपलं जे डेड स्किन आहे ती त्याच्याने निघून जाते. हा आपला घरगुती एक छान स्क्रब बनतो.
त्याच्यानंतर आहे आणखी फळे आता हिवाळ्यामध्ये सगळीकडे उपलब्ध असतातच. तर पपई असते, पपईच्या गर काढायच्या आणि त्याला छान कुस्करून मग चेहऱ्यावर मसाज करायची, त्याच्यामुळे चेहरा छान तजेलदार होतो आणि एकदम टवटवीत होतो. तर ह्या आहेत माझ्या काही घरगुती टिप्स जे की आपण हिवाळ्यामध्ये आपली त त्वचा छान निरोगी आणि टवटवीत आणि ताजीतवानी ठेवू शकतो. तर तुम्हाला कसे वाटले ते सांगा, कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट्स करा आणि तुम्हाला असेच घरगुती उपाय आणखी हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मी आणखी तुमच्यासाठी घरगुती उपाय घेऊन येईल. तर धन्यवाद.